नमस्कार, इको फ्रेंडली नर्सरीच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. हा व्हिडिओ आज बऱ्याच दिवसांनी येतोय. आपण आपल्या नर्सरीमध्ये सुगंधी वनस्पती, औषधी वनस्पती, फळझाडं, मसाले आणि दुर्मिळ झाडं ह्यावर जास्त भर दिलेला आहे. ज्या प्रजाती नष्ट होतात त्या प्रजाती त्याच्यावर दिला आहे. आजचा जो व्हिडिओ आहे तो सुगंधी वनस्पती, जसं जाई, जुई, मोगरा, गुलाब वगैरे ह्या सगळ्या सुगंधी आहेत, पण ह्या व्यतिरिक्त ज्या सुगंधी वनस्पती आहेत त्याच्यावर आज आपण हा व्हिडिओ बनवतोय आणि त्याचा एक एक थोडा एक एखादा उपयोगही आपण त्याच्यामध्ये घेणार आहोत. तर आता हे आहे, आपण सुरुवात करतो. हे समोरच झाड आहे, हे कापराचं. याच्यापासून आपला जो भीमसेनी कापूर आहे हा तयार होतो. हे झाड वृक्ष प्रजातीमध्ये येतं. हा हा वृक्षासारखा वाढतो. वाढल्यानंतर याचं लाकूड क्रश करून याच्यापासून ऑइल काढलं जातं. हा झाला एक. ही आहे राळ. हे धुपाचं झाड आहे. हे साधारण हा वृक्ष प्रजातीमध्ये येतो. जमिनीत लागवड केल्यापासून साधारण पाच ते सहा वर्षापासून याला खाच मारल्यानंतर याच्यात जो डिंक मिळतो तो आपण धूप म्हणून प्रज्वलित करत राहतो. वातावरण शुद्ध येते, अँटीबॅक्टेरियल वगैरे प्रॉपर्टीज त्याच्यामध्ये, आणि बाकी बऱ्याच ठिकाणी आयुर्वेदामध्ये याचा सांधेदुखी वगैरेवर याचा उपयोग होतो. हे उदाचं झाड आहे. ऊद म्हणजे वटेरिया इंडिका. याच्यापासून हा वृक्ष प्रजातीमध्येच येतो. साधारण कोस्टल एरियामध्ये याची वाढ चांगली होते. कोस्टल एरियामध्येच याची लागवड करावी. याचाही डिंक जो आहे तो धूप म्हणून आपण जाळतो आणि हाही म्हणजे सांधेदुखी वगैरेसाठी वगैरे आयुर्वेदामध्ये बऱ्याच ठिकाणी याचा वापर होत असतो. ही एक लॅव्हेंडर ही एक प्रजाती आहे. ही अतिशय दुर्मिळ होत चाललेली साऊथला काही ठिकाणी आहे. तर याला ह्याच्यामध्ये एक लॅव्हेंडरचा एक अरोमा जो आहे याचा एक वेगळा सुगंध याच्यापासून प्राप्त होतो. याच्या सालीला जरी आपण थोडंसं क्रश केलं तरी त्याचा जो सुगंध आहे तो लॅव्हेंडरचा आहे. हा सलई गुगुळ, हा सलई म्हणून प्रकार आहे, बोस्वेलिया सेराटा म्हणून. याच्यावर आपण एक व्हिडिओ केलेला आहे. हे झाड साधारण एक सात आठ वर्षाचं झालं की यालाही खाच मारली जाते. याच्यापासून जो डिंक निघतो तो धूप म्हणून आपण वातावरण शुद्धतेसाठी आणि आयुर्वेदामध्ये याचा बऱ्याच ठिकाणी याचा उपयोग केला जातो. आणि ह्या सगळ्या वनस्पती ज्या आपण घेतलेल्या आहेत आतापर्यंत, ह्या परफ्युमरी इंडस्ट्रीमध्ये किंवा अत्तर इंडस्ट्री, परफ्युमरी, कॉस्मेटिक्समध्ये सुद्धा याचा वापर मोठ्या प्रमाणात केला जातो. हा ब्लॅक डामर, काळा धूप, कॅनरियन स्टिक्टम, हे अतिशय दुर्मिळ होत असलेली ही वृक्ष प्रजाती आहे. याचाही जो डिंक आहे हा धूप म्हणून प्रज्वलित केला जातो. याचेही आयुर्वेदामध्ये बरेचसे उपयोग आहेत आणि ही दुर्मिळ होत चाललेली प्रजाती आहे. त्यानंतर आपण घेणार आहोत अगर अगर ॲक्वेलेरिया ॲगॅलोचा, याला याच्यामध्ये संस्कृतमध्ये अग्रू आणि आयुर्वेदामध्ये याला अतिशय महत्त्वाचं स्थान दिलं गेलेलं आहे. ह्याला एक बुरशी इंजेक्ट केली जाते आणि ती बुरशी इंजेक्ट केल्यानंतर याला पूर्ण बुरशीयुक्त झाड होतं, झाड पडतं आणि मग त्याच्यानंतर क्रश करून त्याच्यापासून जे ऑइल काढलं जातं ते आजच्या तारखेला सगळ्यात महागडं ऑइल म्हणून धरलं गेलेलं आहे. ही ती प्रजाती आहे अगर अगर. हा हे अल्पिनिया गलंगल म्हणून आहे. याच्यामध्ये दोन प्रजाती येतात, एक मैनमूळ आणि एक अल्पिनिया गलंगल. हे जे याला साधारण एक वेलदोड्यासारखा वा वास येतो. याच्या पानांपासून तेल काढलं जातं आणि याची मुळं जी आहे ती थाईकरीमध्ये वगैरे वापरली जातात, यापासूनही तेल निघतं. तसंच आपण नेहमी वापरात जे आहे, आता अर्थात ते पुन्हा ते याच्यासाठी वेळ घालवण्यात अर्थ नाही, कढीपत्ता आहे, गवती चहा आहे, या सगळ्यांना या प्रजाती म्हणजे या वस्तू माहिती आहेत. हा केवडा, हा साधारण दलदलीच्या प्रदेशामध्ये आणि कोकणमध्ये किंवा कोस्टल एरियामध्ये याची चांगली वाढ होते. याला एक कणीस येतं, त्या कणसाला जो सुगंध आहे तो अतिशय सु म्हणजे सगळ्यांना केवडा हा अत्तरांमध्ये किंवा परफ्यूम इंडस्ट्रीमध्ये, कॉस्मेटिक्समध्ये याचा वापर मोठ्या प्रमाणात होतो. ही ती वनस्पती केवडा. हा वाळा, याच्या मुळापासून आपण तेल काढलं जातं, ज्याला खस म्हणून हे मार्केटमध्ये खस, याच्यापासून सरबतही बनवलं जातं. उन्हाळ्यामध्ये याच्या मुळाचे जे आहेत गोळे आपण पूर्वी माठात टाकली जात असत, जेणेकरून पाण्याला एक वेगळा सुगंध प्राप्त होत असे आणि उष्णता कमी करायसाठी म्हणून याचा वापर होतो. आत्ता परफ्यूम इंडस्ट्रीमध्ये याच्या मुळाच्या तेलाला अतिशय प्रचंड मागणी आहे. याचप्रमाणे याच्याबरोबर एक रोशा नावाचं गवत येतं, त्या गवताचं मात्र पानांपासून तेल काढलं जातं, ते सुद्धा अतिशय महाग आहे. तेही परफ्युमरी इंडस्ट्रीमध्ये मोठ्या प्रमाणात त्याला मागणी चांगली आहे. हा पान कपूर आहे, याच्या पानांना बडीशोपचा वास येतो आणि हा अतिशय सुगंध आहे. याचंसुद्धा म्हणजे फार्मामध्ये किंवा कॉस्मेटिक्समध्ये किंवा आपण जे ऑइंटमेंट वगैरे वापरले जातात त्याच्यामध्ये या सगळ्या सुगंधी वनस्पती ज्या आहेत त्या वेगवेगळ्या पद्धतीने त्या वापरल्या जातात. हा सिट्रोनिला आहे, साधारण गवती चहासारखा दिसणारा आणि वासही थोडा गवती चहासारखा असणारा. याच्यामध्ये सिट्रॉलचं प्रमाण जास्त असल्यामुळे परफ्यूम इंडस्ट्री किंवा कॉस्मेटिक्समध्ये तसंच मॅस्क्युटरी प्लांट वगैरे या ठिकाणी याचा बऱ्या म्हणजे प्रचंड वापर आहे असं म्हणायलाही हरकत नाही. तर हा आहे सिट्रोनिला. या ही वनस्पती आहे यलंग यलंग म्हणून. याचा लंगलंग ऑइल म्हणून याच्या फुलांपासून तेल काढलं जातं. फुलं सकाळीच उतरवली जातात. साधारण हा त्यातला हा प्रकार, ह्या अशी फुलं येतात त्याला. याला एक मंद सुगंध आहे, पण परफ्यूम इंडस्ट्रीमध्ये याला मागणी प्रचंड आहे आणि याला दरही चांगला मिळतो. हा हिरवा चाफा, हा साधारण याला वृक्षही म्हणता येणार नाही किंवा वेलही म्हणता येणार नाही. याला हिरव्या रंगाचं फूल येतं आणि त्याचाही सुगंध अतिशय म्हणजे सुगंधी फूल धरलं जातं हे. हा तो हिरवा चाफा. ही आहे कापूर तुळस. याच्या पानांना कापराचा वास आहे. तसंच याचप्रमाणे सब्जा एक येतो. त्याच्यानंतर सब्जामध्ये दोन प्रकार आहे. एक तुरा सब्जा ज्याला असं तुऱ्यासारखा येतो आणि एकाला गोंडा येतो. असे दोन प्रकार सब्जामध्ये आहेत. त्याच्यानंतर आहे हे बासमती गवत आहे. या बासमती गवत ज्याला अन्नपूर्णाही म्हटलं जातं. बासमती, आंबे मोहर याला वेगवेगळे नावं आहे. ही सुद्धा सुगंधी वनस्पतीमध्ये येते. याची पानं साधारण धुवून भात अर्धा शिजला की भातात टाकतात, जेणेकरून भाताला एक बासमतीसारखा किंवा याच्यासारखा वास जो येतो त्यामुळे याला ते बासमती गवत म्हटलं जातं. तशा मसाल्याच्या झाडांमध्ये सुद्धा सुगंध आहे, पण मसाले आपण हे वेगळ्या प्रकारे घेणार आहोत. आपल्या सगळ्यांना माहिती असलेलं आहे हे चंदन, हे पांढरं चंदन. चंदनामध्ये दोन प्रकार आहे, एक रक्तचंदन आणि एक पांढरं चंदन. पांढरं चंदन हे सुगंधी याच्यामध्ये धरलं जातं, रक्तचंदन सुगंधी यामध्ये धरलं जात नाही. तसंच ही आहे एक निलगिरीतला एक प्रकार आहे, युकॅलिप्टस सिट्रेडोरा. हे अतिशय सुगंधी. याच्या पानाला थोडा जरी असा हात लावला आणि हाताचा वास जरी घेतला तरी याच्यापासून म्हणजे याला सुगंध चांगला आहे. मॅस्क्युटरी प्लांट आणि बऱ्याच ठिकाणी याचा वा वापर. आपण निलगिरीचं जे तेल घेतो त्यातली ही दुसरी प्रजाती, याला साधारण लेमन फ्लेवर असलेला ही, ही निलगिरी आहे. हे आहे हे आहे नेपाळी कोथिंबीर. याच्यावर आपण सेपरेट व्हिडिओ घेणार आहोत. याला ही याची पानं कोथिंबीर सारखी नाही, पण याची पानं लांबसर येतात आणि ही अतिशय सुगंधी आहे. आपण जे ह्याच्यामध्ये जे कोथिंबीर वापरतो त्याच्या साधारण एक पाच आठ ते दहा पट सुगंध असलेली ही वनस्पती, ही सुद्धा सुगंधी वनस्पतीमध्ये धरली जाते. आहे हाही सुगंधी आहे. या आपण उन्हाळ्यामध्ये सब्जाचं एक सरबत जे वापरतोय हा येतो हा तुरा सब्जा, आणि ज्याला असं गुच्छेदार फूल येतं तो आहे गोंडा सब्जा. याच्यानंतर मिंट आहे, जॅपनीज मिंट आहे, त्या सुगंधीमध्ये येणाऱ्या ज्या आहे रोजमेरी आहे, नंतर पुदिना आहे, या सगळ्या सुगंधी वनस्पतीमध्ये धरल्या जातात आणि ह्या आयुर्वेदामध्ये किंवा याचा वापर मोठ्या प्रमाणावर आहे. इसेन्शियल ऑइल इंडस्ट्रीमध्ये या यातल्या बऱ्याचशा ज्या आहेत, एक धुपाची झाडं जर कधी सोडली तर इसेन्शियल ऑइलमध्ये याच्यात यातल्या बऱ्याचशा वनस्पती वापरल्या जातात. तुळशीमध्ये एक लेमन तुळससुद्धा आहे. जसं आपण कापूर तुळस आणि लवंग तुळस एक आहे, त्याप्रमाणे ही लेमन तुळस आहे, ही लवंग तुळस आहे. याच्या पानांना लवंगीचा वास येतो. याची पानं आपण साधारण स्वयंपाकामध्ये वगैरे वापरू शकतो. ही सगळी औषधी आहेत आणि ही सगळी ऑर्गॅनिक असल्यामुळे एक आपल्याला स्वयंपाकामध्ये एक चव, थोडासा एक वेगळंपणही जाणवू शकतं. ही सुद्धा ऑइल इसेन्शियल ऑइलमध्ये ही मोडली जाते. याच्याही तेलाला बऱ्यापैकी मागणी असते. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, इतरांना माहिती द्या. आज आपण सुगंधी वनस्पतीवर जसा व्हिडिओ घेतला तसा पुढचा व्हिडिओ घेणार आहोत आपण औषधी वनस्पती, फळझाडं यांचा. तर औषधी वनस्पतीमध्ये झालं, फळझाडांमध्ये आपल्याकडे दीडशेपेक्षा जास्त प्रकार आहेत. बरीचशी दुर्मिळ फळझाडं आहेत, त्यांचाही आपण व्हिडिओ घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही याला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि माहितीसाठी आपल्याला आपलं म्हणजे जे आज वृक्ष प्रजाती ज्या नष्ट होत आहेत त्यातली आपली आपल्याला काही माहिती असावी किंवा पुढच्या पिढीला आपल्याला काही माहिती द्यावी देता यावी, त्या दृष्टिकोनातून आपण हे चॅनल सुरू केलेलं आहे. तरी हे ज्यांना आवड असेल त्यांच्यापर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांनाही त्यातलं हे होईल. आणि आपण साधारण फेब्रुवारी महिन्यामध्ये जे प्रदर्शन ठेवणार आहोत या त्या ठिकाणी ह्या सगळ्या वनस्पती ज्या आहेत, म्हणजे त्याच्यात वड, पिंपळ हे असणार नाही आहेत, कारण त्या कॉमन आहेत, सगळ्यांना पाहण्यात आलेल्या आहेत. पण बऱ्याचशा प्रजाती ज्या आहेत ज्या पाहण्यात आलेल्या नाही आहे, अशा आपण त्या ठिकाणी ठेवणार आहोत. त्याची तयारी चालूच आहे. धन्यवाद.